त्यांनी मला येऊन काय म्हणावं, आम्ही तुमच्या वडिलांचे खूप मोठे फॅन आहोत आणि आम्ही अशी बनवाबनवी बघितलं आहे. मी मी त्यांना विचारलं, तुमचं तुमचा जन्म कधी झाला? ते म्हणाले दोन हजार सात. तुम्हाला माहिती आहे माझे वडील कधी गेले? ते म्हणाले नाही, म्हणाले दोन हजार चार. एक व्यक्ती, एक कलाकार, त्याच्या तो गेल्यानंतर सुद्धा त्याच्यानंतर जन्मलेल्या मुलांमध्ये पण तितकाच रेलेव्हंट आहे. हे त्या माणसाने कमवलंय.
पण बाबांच्या सिनेमातील तुझा आवडता कोणता मूवी आहे सांगशील का?
एक होता विदूषक, बनवाबनवी, धुमधडाका.
हं, हं.
म्हणायचं नाही, मुळात माझी आई ऐकूनच घेणार नाही मी जर तिला एवढं बोललो तर. ती आहेच Dangerous. म्हणजे दोन हजारच्या नंतरची मुलं, त्यांना एका बॉक्समध्ये टाकलं जातं नेहमी, की ते यो, योलो, हॅशटॅग एवढंच बोलतात.
हं.
ते वन डायमेन्शनल दाखवले जातात.
हं. हं.
सतत chocolate boy, boy next door तुम्ही बघतच आहात, पण हा जो आहे वेगळा एक मुलगा तुम्हाला बघायला मिळेल.
हं. हं, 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 हं. नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते SmartMarathi मध्ये. Uttar हा MARATHI चित्रपट येतोय आणि याच निमित्ताने अभिनयला मी काही प्रश्न विचारणार आहे. अ, अभिनय, तुझा यामधील अभिनय कसा असणार आहे हे आम्ही आता बघूच, पण ट्रेलरमधून इतकी भारी मजा आली. म्हणजे Gen Z मुलं कशी असतात आम्ही आजूबाजूला बोल बघतो आणि बोलतो पण त्यांना, अरे काय तुम्हाला हे कळत नाही का? तुझा एक्सपिरियन्स कसा होता आणि तुझ्या पात्राविषयी काय सांगशील?
I think माझं जे पात्र आहे ते Gen Zजना कुठेही त्यांच्यावरती टीका करत नाही आहे किंवा त्यांची खिल्ली उडवली जात नाही आहे किंवा त्यांना कुठेच बॉक्समध्ये नाही टाकत आहे.
हं. हं.
कारण आपण आत्तापर्यंत जे विविध भाषांमधले चित्रपट बघतो ज्याच्यामध्ये Gen Zs ही जनरेशन दाखवली जाते, म्हणजे दोन हजारच्या नंतरची मुलं, त्यांना एका बॉक्समध्ये टाकलं जातं नेहमी, की ते यो, योलो, हॅशटॅग एवढंच बोलतात.
हं.
ते वन डायमेन्शनल दाखवले जातात.
हं. हं.
इथे त्या वयोगटातले वेगवेगळे डायमेन्शन्स तुम्हाला बघायला मिळतील. त्या वयातल्या मुलांचं ट्रूथ आणि रियालिटी तुम्हाला बघायला मिळेल आणि त्याचं क्रेडिट श्रेय पूर्णपणे क्षितिज सरांना जातं, कारण त्यांनी ती फिल्म ग्राउंड केलेली आहे.
हं. हं.
रिअल रिअलिस्टिक वाटते तुम्हाला, खरी वाटते.
हं.
हे पात्र तुमच्या आजूबाजूचे तुम्हाला वाटतात, ते टिपिकल पात्र नाही वाटत.
हं. हं. हं, हं.
सो I feel की जसं की जसं मी आधीही म्हणालो की जसं वेकअप सिड, दिल चाहता है यांनी एक जनरेशन डिफाईन केलेली आहे, तसंच Uttar नक्कीच एक जनरेशन डिफाईन करेल.
यामध्ये तुझं निनाद असं नाव आहे, तर हा निनाद आणि अभिनय यामध्ये काही साम्य आहे का?
निनाद आणि अभिनयमध्ये साम साम साम्य हे आहे की दोघंही सॉर्टेड आहेत.
हं.
दोघांना माहिती आहे त्यांना आयुष्यात काय हवंय आणि त्यांना काय करायचं आहे. ह्या व्यतिरिक्त सगळं डिफरंट आहे.
<laughs>
निनाद खूप टोकदार बोलतो, तो रेबल विदाऊट अ कॉज आहे, त्याला गोष्टींचा फरक नाही पडत आणि तो खूप असा की मला काय करायचं आहे, मी I am माझं आयुष्य आणि ते, त्याला इमोशन्स नाही आवडत, त्याला इमोशनल बर्डन, इमोशन्सचं बर्डन नाही आवडत.
हं, हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
सो माझं तसं नाही आहे. मला माझ्या इमोशन्समध्ये पोहावं लागतं, कारण मी एक ॲक्टर आहे. सतत त्या इमोशन्सच्या कानाकोपऱ्यात जावं लागतं.
हं, बरोबर. हं.
सो त्यामुळे माझं माझं जे ॲक्च्युअल माझी जी ॲक्च्युअल पर्सनॅलिटी आहे ती निनादपेक्षा खूप वेगळी आहे आणि आपण आम्ही दोघं वेगळ्या जनरेशनचे सुद्धा आहोत, त्यामुळे तो एक डिफरन्स आहे.
हं. खूप वेगळी आहे. हं. हं.
पण मला खूप मजा आली, कारण हे कॅरेक्टर पूर्ण शून्यापासून उभं करायला लागलं मला आणि ह्याच्यात खरी मजा असते जेव्हा तुम्ही तुमच्या अगेन्स्ट प्ले करत असता.
हं. प्ले करता.
सो तुम्हाला तो एक वेगळ्या प्रकारचा माझ्याकडनं हिरो बघायला मिळेल.
हं.
सतत chocolate boy, boy next door तुम्ही बघतच आहात, पण हा जो आहे वेगळा एक मुलगा तुम्हाला बघायला मिळेल.
हं. हं, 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 हं.
होपफुली लोकांनाही आवडेल.
अ, मला विचारायला आवडेल की रेणुकाताईने आईची भूमिका निभावली आहे, तर तुझी आई त्यामधून तुला आठवली का त्या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान, की माझी आई सुद्धा घरात असंच काहीतरी करते?
हो, कारण आपले सगळे इनफॅक्ट मला काय, तुम्हा सगळ्यांना तुमची आई आठवणार आहे.
<chuckles> आठवण.
माझं आणि माझ्या आईचं रिलेशनशिप इतकं असं एवढं भांडायचं नाही. मुळात माझी आई ऐकूनच घेणार नाही मी जर तिला एवढं बोललो तर.
हं.
ती आहेच Dangerous.
<chuckles>
पण अ, अ, दोघांमध्ये सिमिलॅरिटी म्हणजे माझ्या आईमध्ये आणि माझ्या रील आईमध्ये, सिनेमाच्या आईमध्ये ही आहे की ते घरात जेवढे फ्रेंडली, मिस्चिवियस आहेत, जितके प्रेमळ आहेत, तितकेच बाहेर स्ट्रिक्ट आणि डिग्निफाईड आहेत.
हं. हं, हं, हं.
सो हा एक फरक आहे. दो हा एक फरक आहे त्यांच्या त्या एन्व्हायरमेंटमध्ये आणि सिमिलॅरिटी आहे त्या दोघांमध्ये.
हं.
सो ती ती त्या सिमिलॅरिटीमध्ये कुठेतरी रेणुकाताईमध्ये मी माझी आई बघायला लागलो सिनेमाच्या शूटिंगच्या च्या वेळेला दरम्यान.
हं, हं. हं.
सो त्यावेळेला आमच्या ती ती बॉन्ड आणि तो केमिस्ट्री आपोआप डेव्हलप झाली.
हं.
सो I feel लोकांना तो बॉन्ड, ते बॉन्ड आणि ती केमिस्ट्री नक्कीच बघायला आवडेल.
अ, निश्चितच आई मुलाच्या नात्याचा हा सिनेमा आहे. रेणुकाताई मगाशी म्हटली की अभिनय हा उत्तम अभिनेता आहे, सोबतच उत्तम माणूस आणि उत्तम मुलगा सुद्धा आहे. अ, अभिनय, मला ऐकायला आवडेल की लक्षामामा म्हटल्यानंतर आमचं लहानपण गेलं, म्हणजे त्यांना बघितल्याशिवाय आमचा दिवसच जायचा नाही. म्हणजे मूवी लागला रे लागला की रविवारी आम्ही लक्षामामाचीच मूवी बघायचो आणि ते जे दिवस होते ते फार वेगळे होते. आणि आत्ता सुद्धा जे Gen Z जनरेशन आहे ते जुन्या गोष्टींकडे वळताना आपल्याला दिसतेय.
मी तुम्हाला सांगू का एक, मी आता एका गेलो होतो कॉलेजमध्ये.
हं, हं.
त्या कॉलेजमध्ये साधारणतः दोन हजार सात आठला जन्मलेली मुलं होती, Gen Zच. त्यांनी मला येऊन काय म्हणावं, आम्ही तुमच्या वडिलांचे खूप मोठे फॅन आहोत आणि आम्ही अशी बनवाबनवी बघितलं आहे. मी मी त्यांना विचारलं, तुमचं तुमचा जन्म कधी झाला? ते म्हणाले दोन हजार सात. तुम्हाला माहिती आहे माझे वडील कधी गेले? ते म्हणाले नाही. म्हणाले दोन हजार चार.
हं.
एक व्यक्ती, एक कलाकार, त्याच्या तो गेल्यानंतर सुद्धा त्याच्यानंतर जन्मलेल्या मुलांमध्ये पण तितकाच रिलेव्हंट आहे. हे कमवणं त्या हे त्या माणसाने कमवलं आहे.
हं.
सो त्यासाठी माझ्याकडे खरंच काय, मी काय बोलणार या गोष्टीवर. ही कारकीर्द, हे इतके स्टार्स आपण बघतो जे आप आत्ता हयात नसतील आपल्यात, पण त्यांना एवढ्या पुढच्या जनरेशन्स सुद्धा लक्षात ठेवतात.
हं.
ही खरंच खूप ग्रेट गोष्ट आहे.
हं.
आणि मी म्हणेन की हे त्या मुलांमध्ये स्वतःहून नाही आलं आहे, हे त्यांच्या आईबाबांमुळे आलं आहे, तुम्हा सगळ्यांमुळे आलं आहे. कारण उद्या तुम्ही जेव्हा मोठे होतात तेव्हा तुम्ही तुमच्या मुलांना ते सिनेमे दाखवतात की हे बघ, आम्ही हे बघत मोठे झालो आहे.
हं.
आणि त्या सिनेमाची लॉन्जिटिव्हिटी इती आहे, इतकी आहे, म्हणजे बनवाबनवी असो किंवा अर्थात महेश कोठारेंनी बनवलेले सिनेमे असो, त्यांची लॉन्जिटिव्हिटी इती आहे, इतकी आहे की ते थ्रू आउट the generations लोकांना आवडत आहेत.
हं. हं.
सो I hope माझेही सिनेमे तसेच आवडतील पुढच्या जनरेशनला सुद्धा, आणि Uttar त्यातला एक सिनेमा असेल.
हं. निश्चितच. निश्चितच Uttarसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. पण बाबांच्या सिनेमातील तुझा आवडता कोणता मूवी आहे सांगशील का?
एक होता विदूषक, बनवाबनवी, धुमधडाका.
हं. <chuckles> चालेल, हा पण अ, चित्रपट धूमधडाक्यात चालू देत अशी मी शुभेच्छा देते.
Thank you so much.
आणि अ, मित्र हो, तुम्हाला ही छोटीशी पण गोड मुलाखत आणि बिंदास इतकी भारी मुलाखत आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अजूनही तुम्ही SmartMarathi ला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Thank you, thank you so much.